बातमी औरंगाबादची. Aurangabad जवळच्या वाळुंज उपनगरामध्ये केमिकल झोन नसतानाही अनेक कंपन्यांना परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळे वाळुंज परिसरातल्या वीस पेक्षा अधिक गावातील नागरिकांचं जीवनच धोक्यात आलंय. या संबंधी तक्रार करणाऱ्या गावकऱ्यांनी इथल्या कंपनीच्या चालकांकडूनच धमकावण्याचे प्रकार घडलेत असं सांगितलंय.
वाळुंज इंडस्ट्रियल परिसरातील जोगेश्वरी भागात शेती करणारे पांडुरंग जाधव चांगलेच अडचणीत आलेत, कारण त्यांच्या शेती उत्पन्नात मोठी घट झाली आहे. त्यांना फटका बसलाय तो त्यांच्या शेतीजवळ असलेल्या केमिकल कंपन्यांचा.
हे जे कंपनीमुळे ना आम्हाला आहे ना समजा हे आमचे पूर्ण पाणी दूषित झाले, जवळपास पाच ते सहा गावाचे पाणी जवळपास पूर्ण दूषित व्हायला झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्हाला जवळपास पन्नास टक्के पिकांना असं धोका आहे. समजा कोणतेही पीक व्यवस्थित येत नाही.
केमिकल कंपन्यांमधून असा भसाभस निघणारा धूर आणि हे रंगीत पाणी, मोसंबीच्या झाडाला लागलेल्या या काळ्या मोसंबी पाहून बरेचसे शेतकरी खंतावलेत. असा हा त्रास या परिसरातील वीस पेक्षा अधिक गावांमधील शेतकऱ्यांना झालाय.
बोर मारला तर पाणी दूषितच निघतं, वास येतो, पाणी भरताना डोकं दुखतं, पिकांना अपायकारक आहे, पीक पन्नास टक्केच उत्पन्न देऊ लागलं.
अनधिकृतरित्या कंपन्यांचा विकास होतोय, मात्र शेतकरी नागावला जातोय.
वाळूज परिसरामध्ये केमिकल झोन नसतानाही अनेक केमिकल कंपन्यांना नियम धाब्यावर बसून परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळे या परिसरातील अनेक गावांना या केमिकल कंपन्यांचा फटका बसलेला आहे.
अनेक गावात आता पिण्यासाठी, पिकांना पाणी देण्यासाठी चांगलं पाणी नाहीये. अधिकारी मात्र एम I D C कडे हात दाखवून मोकळे होत आहेत.
महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ यांनी औद्योगिक वसाहत स्थापन केली आणि ज्या ज्या इंडस्ट्रीजना त्यांनी प्लॉट वाटप केले त्याप्रमाणे आम्ही त्यांना संमतीपत्र दिलेले आहेत. यामध्ये सर्वसामान्य सर्वच इंडस्ट्री येतात.
वाळुंज इंडस्ट्रीज परिसरात अनेक कंपन्या मोठ्या झाल्या, रेव्हेन्यूही प्रचंड मिळाला, मात्र त्याचा फटका लाखो कुटुंबांना बसलाय. चांगल्या पाण्याअभावी शेती नष्ट होत चालली आहे. मदत तर कोणीच करत नाहीये. त्यामुळे नागरिकांना रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्यायच राहिलेला नाहीये. व्हिडिओ जर्नालिस्ट फहीमसह Madhav Savargave, I B N Lokmat, Aurangabad.